आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
जव्हार-त्र्यंबकेश्वर महामार्गावरील मृत्यूचा सापळा बनलेले खड्डे श्रमदानातून बुजवले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेवर नागरिकांचा संताप. मोखाडा जव्हार नाशिक महामार्गावर चिंचुतारा भागात सुमारे 1 फूट खोल खड्डा पडलेल्या खड्ड्यात संततधार पावसामुळे साचलेल्या पाण्याचा प्रवाशांना अंदाज न आल्यानं दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना जीवघेणा त्रास सहन करावा लागत होता. या घटना सातत्यानं घडत असल्यानं मोरचोंडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमशीद शेख आणि वाहन चालक मालक वसीम शेख, भागीरथ भोये, अरविंद राऊत, फैयाज शेख यांनी एकजुटीनं श्रमदान करून निरपराध प्रवाशांच्या मृत्यूला निमंत्रण देणारा खड्डा बुजविला. सार्वजनिक बांधकाम विभागातील जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांना लाज वाटावी असे काम या तरुणांनी केलंय. चिंचुदारा परिसरातील हा खड्डा सतत वाहतूक असलेल्या जव्हार नाशिक महामार्गावर होता. त्यात पाणी साचल्यामुळे प्रवाशांना अचूक माहिती नसल्यामुळे विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्यांचे अपघात झाले होते आणि अजूनही होण्याची शक्यता होती. सातत्यानं या खड्ड्यामुळे दुर्घटना होण्याच्या घटना समोर येत होत्या. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं देखभाल दुरुस्तीचा निधी गिळून घेतल्याने तातडीची दुरुस्ती होण्याचं काम झालेलं नाही. सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून सामाजिक कार्यकर्ते जमशीद शेख यांच्या प्रेरणेनं स्थानिक तरुणांनी एकत्र येऊन हा मृत्यूचा सापळा ठरणारा खड्डा बुजविला आहे. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित बेजबाबदार अधिकारी कर्मचारी यांना खरोखर जनाची नसली तरी मनाची थोडी लाज शिल्लक असेल तर त्यांनी दखल घेऊन तातडीनं उपाययोजना करावी, अशा संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. जर त्यांना आंदोलनाचीच भाषा समजत असेल तर तशी देखील तयारी असल्याचे संतप्त प्रवाशांनी मत व्यक्त केलं आहे. प्रतिनिधी गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, Palghar.